विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी विषय गणित या पाठ्यपुस्तकातील शाब्दिक उदाहरणे याच्यामध्ये बेरीज कशी करायची हे आज आपण शिकूया. बघा, यापूर्वी तुम्ही बेरीज आणि वजाबाकी आपण शिकलेलोच आहोत, पण शाब्दिक उदाहरणामधून बेरीज कशी करायची हे आता आपण बघूया. बघा, आता आपण सुरुवातीला हे पहिलं उदाहरण बघूया. बघा, या ठिकाणी उमा काकूंनी पाच किलोग्रॅम तूर डाळ तीनशे पंचेचाळीस रुपयास आणि वीस किलोग्रॅम तांदूळ सातशे एकोणनव्वद रुपयास विकत घेतले, तर उमा काकूंनी एकूण किती रुपयांची खरेदी केली? म्हणजे तूर डाळ तीनशे पंचेचाळीस रुपये आणि तांदूळ तिने सातशे एकोणनव्वद रुपयात घेतले, तर एकूण किती? म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल? बेरीज करावं लागेल. मग आपण पहिले संख्या मांडून घेऊ. बघा, तीनशे पंचेचाळीस अधिक सातशे एकोणनव्वद रुपये. बघा, या ठिकाणी आपण सुरुवातीला बेरीज करताना काय करतो? उजव्या हाताचे अंक म्हणजे एकक स्थानच्या अंकांची बेरीज करतो. नऊ आणि पाच किती झाले? चौदा. हातच्याला एक दिला. नंतर आठ आणि चार बारा आणि एक तेरा आणि हातच्याला एक. तर या ठिकाणी सात आणि तीन दहा आणि एक अकरा. म्हणजे एकूण किती रुपयास खरेदी केली? एक हजार एकशे चौतीस रुपयाची खरेदी केली. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. एका रेफ्रि रेफ्रिजरेटरची किंमत तेरा हजार सातशे पन्नास रुपये. किती आहे? तेरा हजार सातशे पन्नास रुपये. व एका कपाटाची किंमत आठ हजार नऊशे नव्याण्णव आहे. तर दोन्ही वस्तू खरेदी केल्यास दुकानदाराला एकूण किती रुपये द्यावे? मग या ठिकाणी दोन वस्तू खरेदी केल्या आहे, एक रेफ्रिजरेटर आणि दुसरं आहे कपाट. मग दोन्ही वस्तू खरेदी केल्यास आपण दुकानात किती पैसे देणार? म्हणजे आपल्याला या ठिकाणी सुद्धा बेरीज करावी लागेल. मग आपण या ठिकाणी मान्य कसे करू बघूया. या ठिकाणी तेरा हजार सातशे पन्नास रुपये अधिक आठ हजार नऊशे नव्याण्णव, आठ हजार नऊशे नव्याण्णव या दोघांची या ठिकाणी आपण बेरीज करूया. बघा, आता मग काय करतो आपण? एकक स्थानच्या अंकांची बेरीज करतो. शून्य अधिक नऊ किती आलं? नऊच उत्तर आलं. पाच अधिक नऊ किती झाले? चौदा. हातच्याला एक आला. आता नऊ आणि सात सोळा आणि एक सतरा, हातच्याला एक आलं. आता आठ आणि तीन अकरा आणि एक बारा, हातच्याला एक आलं, एक आणि एक दोन, म्हणजे या ठिकाणी त्याला बावीस हजार सातशे एकोणपन्नास रुपये द्यावे लागतील. अशा प्रकारे आपण दोन उदाहरणं अभ्यासली. आता तिसऱ्या स्वाध्यायामधील एक उदाहरण सोडून बघू, इतर उदाहरणं तुम्ही मात्र घरी सोडवायचे आहेत. बघा, बाबूरावांनी त्यांच्या मळ्यात मोसंबीची एकशे त्रेचाळीस झाडे, मोसंबीची किती झाडं लावली आहेत? एकशे त्रेचाळीस. हं, व चिकूची एकशे छप्पन झाडे लावली. किती? एकशे छप्पन. तर त्यांनी एकूण किती झाडे लावली? म्हणजे आपल्याला या ठिकाणी बेरीज करावी लागेल. मग या ठिकाणी बघा, एकस्थानचे अंक सहा आणि तीन नऊ, नंतर दशकस्थानचे अंक पाच आणि चार नऊ आणि शतकस्थानचे अंक आणि एक आणि एक दोन, म्हणजे दोनशे नव्याण्णव झाडे त्यांनी लावली. बाकी इतर उदाहरणं तुम्ही घरी सोडवायचे. धन्यवाद.